खापा पोलीस पथकानं खापा पारशिवनी मार्गावर पेट्रोलिंग दरम्यान बुधवारला सायंकाळी 6:45 वाजताच्या सुमारास अवैध जनावरांची वाहतूक करणाऱ्या एका आयसर वाहनात जप्त करून खापा पोलिसांनी आयसरचा मालक व क्लीनरला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. यावेळी अवैध वाहतूक करणाऱ्या आयसर वाहनात 8 जनावरे कोंबून असलेल्या अवस्थेत आढळून आली आहे. खापा पोलिसांनी एक आयसर व एक 8 जनावरे असा एकूण 8,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार खापा ते पारशिवनी रोडवर पेट्रोलिंग करत असताना पारशिवनीकडे एक आयशर वाहन अतिवेगानं जाताना दिसले. सदर वाहनाचा वेग संशयास्पद वाटल्यानं त्यास ओव्हरटेक करून वाहन थांबवून वाहनाची तपासणी करण्यासाठी पोलिसांनी MH 40 CT 1713 क्रमांकांचे आयशर वाहनास अडवून झडती घेतली. पोलिसांना त्या वाहनामध्ये 8 जनावरे कोंडून असल्याचं आढळून आले. त्यामुळे त्यांनी वाहन चालकांकडील कागदपत्राची तपासणी केली. ती गुरांची अवैध वाहतूक असल्याचं तसेच सर्व जनावरे कत्तलखान्यात नेली जात असल्याचं चौकशीमध्ये स्पष्ट झालंय. खापा पोलिसांनी वाहनातील 8 जनावरांची सुटका करून वाहन चालक फिरदोश मिर्झा अनवर व क्लीनर शाहरुख शाह दोन्ही राहणार नागपूर यांना ताब्यात घेऊन अटक केली आहे. या प्रकरणी खापा पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. ही कारवाई खापा ठाणेदार विशाल गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश नांदूरकर, पन्ना बटाऊवाले व नितेश चिपडे करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता सावनेर रोड आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.